Good afternoon Sharyu.
Good afternoon sir.
Akshaya Tritiya दिवशी तू शाळेत आलीस. 2006ला तू शाळेत होती आणि 18 वर्षानंतर शाळेत आलीस तू.
हो.
त्याच्या आधी थोडंसं कॉन्टॅक्ट झालेलं होतं आपलं की येणार आहे शाळेत वगैरे. आणि त्याच्यानंतर काही मुली शाळेत होत्या इथं, त्या मुलींना सांगितलं की तू येणार आहेस म्हटलं. आणि एका मुलीनं मोबाईल दिला आणि तिला म्हटलं की ती दिदी काय करते बघ. शाळेचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे मी देखील शाळेचा माजी विद्यार्थी आहे.
हं.
शाळेत येणारा प्रत्येक विद्यार्थी जो आहे ना तो पायरीला स्पर्श करतो, पायरीला नमस्कार करतो आणि शाळेमध्ये येतो.
हो.
हे संस्कार आहेत सरस्वतीचे.
हो.
आणि त्याचा देखील प्रत्यय त्या मुलीला आला, तो त्या व्हिडिओत आपण ते कॅप्चर केलेलं आहे.
बरोबर.
शाळेच्या ज्या आठवणी आहेत तर त्या दिवशी तू सांगितल्या, काही मुली तुझ्याशी बोलल्या.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर आज या हेतून आपण भेटतोय की काही मुलांनी ते व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनाही असं वाटलं की अरे आपण ही दिदीशी बोलावं. आपल्या समोर तो यश आहे.
हं, हं.
यश हा बालकवी आहे,
अरे वाह! हाय यश.
खूप छान कविता करतो. त्याचे एक दोन वह्यांमध्ये त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत.
अरे वाह!
हा हा, तो बोलेल त्याच्याविषयी.
इतक्या कविता केल्यात त्यांनी? हां.
मग त्या गप्पा आपल्या व्हाव्यात, तुझ्याशी इंटरॅक्शन व्हावं, हा हेतू याचा.
हं.
आणि हा श्रीहर्ष आहे. श्रीहर्ष जास्त काय बोलत नाही खरं, पण खूप वाचतो. सहावी आता सातवीला गेला तो. 40 ते 50 पुस्तकं जी आहेत मोठी मोठी, त्याच्याविषयी पण तो सांगेल. ठीक आहे.
अरे वाह! श्रीहर्ष असं वाटतंय मला, की मितभाषी आहे, पण त्याच्या बुद्धीनुसार खूप सारं नॉलेज त्याने रीड करून साठवून ठेवलेलं आहे.
हा, मग ते त्याचा उलगडा होईल आता आपल्या बोलण्यामध्ये.
गुड.
तर त्यांना तुझ्याशी गप्पा मारायच्या, तिथलं कल्चर अमेरिकेतलं ते जाणून घ्यायचं किंवा तू कशी पोहोचलीस तिथं, तू काय करते, तुझं काय सुरू आहे आता तिथं, तर याच्याविषयी त्यांना जाणून घ्यायचं. यासाठी आपण थोड्याशा गप्पा मारूया.
हो, नक्की.
येस यश.
इथल्या शाळेतले जे आवडते शिक्षक होते त्यांना असं भेटून तुम्हाला कसं वाटतं?
मला शाळेतल्या शिक्षकांना भेटून एकतर खूप भरून आलं आणि मला खूप आनंद झाला, कारण मी येऊ शकले इथे पुन्हा माघारी. आणि माझे ज्यांनी मला शिकवले होते, तिथले जे 2-3 शाळेतले शिक्षक आहेत, ते अजूनही आहेत इथे शाळेत, हे मला जाणून घेत म्हणजे जेव्हा मला समजलं तेव्हा मला खूप छान वाटलं, की ओके, मला अजूनही चान्स आहे. मला ज्या शिक्षकांनी शिकवलं आहे ते अजूनही आहेत शाळेत. सो खूप छान वाटलं मला भेटून.
त्या भावना खूप वेगळ्या होत्या.
हो.
आणि योगायोगाने त्या दिवशी मीटिंग होते आणि सर्वांच्या समोर तुला प्रेझेंट करता आलं आणि तुझा सत्कार करण्यात आला.
सर्वांच्या समोर. हो. खूपच अभिमानाची गोष्ट होती ती.
हा,
शाळेत असताना नेहमीच कोणी ना कोणी ॲज अ गेस्ट यायचं.
बरोबर आहे.
आमच्या वेळेसही माजी विद्यार्थी यायचे आणि ओळख करून द्यायचे आम्हाला.
अच्छा.
तर त्यावेळेस असं वाटायचं की मुख्याध्यापक सरांसोबत जे समोर स्टेजवर बसतात, चेअर्स सगळ्या ठेवलेल्या असतात, तर त्यावेळेस असं इमॅजिन करायचो, ॲटलिस्ट मी तरी करायचे की मला असं कधी चान्स मिळेल का तिथे बसायला सरांसोबत.
बरं, बरं. अच्छा. अच्छा.
आणि त्या दिवशी मला क्लासरूममध्ये टीचर्सचे सगळे टीचर्स होते, मीटिंगमध्ये बसल्यानंतर तिथे बसून खूप अभिमानास्पद गोष्ट होती माझ्यासाठी.
अच्छा. ओके. हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे माझे हसबंडही माझ्यासोबत होते, तर ते आम्ही दोघेही आम्हाला जो सत्कार करून welcome केलं, सत्कार केला, खूप छान वाटलं.
अच्छा. हां, हां. अच्छा. बोल.
इथं शाळेत आल्यावर आणि इथलं सगळं असं शाळा बघितल्यावर आठवणी आल्या असतील, त्या कुठल्या?
<laughs> सो येस, इथे जे टाईल्स आहेत आपल्या आतमध्ये लावलेले आतल्या ग्राउंडवर, त्या पूर्वी नव्हत्या. सो शाळेतल्या आठवणी म्हणजे मेन मातीमध्ये कबड्डी आणि खो खो खेळणं <laughs> आणि मग फरशीवर फरशी पाणी खेळणं या, आणि ऑफकोर्स क्लासरूममध्ये मग अभ्यास करून येणं. कधी कधी जर अभ्यास कमी पडायचा मला तर मग स्वतःहूनच प्रश्न तयार करायचे आणि उत्तरं घेऊन आणायची. हा माझा शाळेतल्या आठवणी म्हणजे मेन मातीमध्ये कबड्डी आणि खो खो खेळणं <laughs> आणि मग फरशीवर फरशी पाणी खेळणं या, आणि ऑफकोर्स क्लासरूममध्ये मग अभ्यास करून येणं. कधी कधी जर अभ्यास कमी पडायचा मला तर मग स्वतःहूनच प्रश्न तयार करायचे आणि उत्तरं घेऊन आणायची. हा माझा एक जणू काही वेगळा छंदच होता त्यावेळेस, तर मला तेही खूप आवडायचं असं करायला. पण शाळेतल्या आठवणी, शाळेतले जे मित्रमैत्रिणी असतात की पहिल्या वर्गापासून चौथीच्या वर्गापर्यंत आम्ही जे डिव्हिजनमध्ये एकाच होतो, मग ते पुन्हा आमचे वर्ग बदलले, पण तरीही शाळेच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही एकमेकांना बघून खूप छान वाटायचं की येस, आम्ही चौथीमध्ये एकत्र होतो. सो असं खूप साऱ्या आठवणी आहेत. लॅब आहे आपली प्रयोगशाळेमध्ये, मला आठवते की सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी पारा हा धातू पाहिलेला, लिक्विड मेटल, तर असं खूपच असं वाटलं की कसं काय हे मेटल पण आहे आणि लिक्विड पण आहे. सो अशा खूप साऱ्या ज्या फर्स्ट टाइम गोष्टी होतात की आपल्याला पहिल्यांदा ॲज अ विद्यार्थी शिकायला मिळतात आणि पाहायला मिळतात, तशा भरपूर साऱ्या साऱ्या आठवणी आहेत शाळेतल्या.
तुम्हाला कुठल्या शिक्षकांची भीती वाटायची का?
हां, सो भीती ही आदरयुक्त भीती तर ऑफकोर्स होतीच. <laughs> तशी सर्व शिक्षकांना पाहून असं वाटायचं की म्हणजे उत्तरही समजा कधी येत असेल तरी वाटायचं की ओके सांगू की नको, किंवा स्टाफ रूमच्या समोरही त्या बाजूला आम्ही खेळायला जायचो नाही, कारण असं वाटायचं की म्हणजे ती एक आदरयुक्त भीती असते. तर असं कुठले एक असं शिक्षक नाही, पण काही टीचर्स स्ट्रिक्ट समजा असतील तर मग त्यांची किंवा इन जनरल अशी आदरयुक्त भीती असायची सगळ्या टीचर्सची.
तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला 10वीमध्ये किती टक्के पडतील?
सो 10thमध्ये मी अपडाऊन करत होते आणि त्यामुळे मला अपेक्षित नव्हतं की मला 82% पडतील, कारण मी सकाळी खूप लवकर जायचे शाळेसाठी आणि मला प्रवास करावा लागायचा. त्यामुळे मी सकाळी 5:30 वाजता निघायचे आणि संध्याकाळी 7-7:30 वाजता घरी यायचे. सो माझी 10वी ही खूप तशी एक्झॉस्टिंग होती खूप प्रवासामुळे आणि अभ्यासामुळे. पण मग येस, मिरेकल <laughs> अभ्यास होता तेवढा, सो त्याच्यामुळे तेवढी टक्केवारी मला पडली होती.
तुम्हाला तुमचं मूळ गाव कुठलं? म्हणजे तुम्ही सातारा जिल्ह्यात कोरेगाव तालुक्यातलं कुठलं गाव तुमचं?
मी कोरेगावमधलीच आहे. माझा जन्म कोरेगावमध्येच झाला, नारायण बर्गे दवाखान्यामध्ये. <laughs> सो येस, मी इथलीच आहे.
हो, म्हणजे आणि तुम्ही कधी ठरवलेलं की मला डॉक्टर बनायचं आहे?
मला लहानपणापासून विचारतात ना पाहुणे, नातेवाईक किंवा टीचर्स की तुला काय व्हायचंय, तर मी नेहमी डॉक्टरच म्हणायचे. कसं म्हणजे काय म्हणजे मलाही कल्पना, कारण मी जिथे राहते तिथे आसपास खूप सारे दवाखाने आहेत आधीपासूनच, नवीन ST स्टँडजवळ. सो मी नेहमी डॉक्टरच व्हायचे असं उत्तर द्यायचे आणि आपोआपच मग माझा कल तिकडेच जात गेलं. मग माझं मॅथ्स आणि बायोलॉजी हे दोन्ही विषय होते आणि मग पुन्हा मला बायो जास्त आवडायला लागला. सो मग तसं मग मी मेडिकल फील्डमध्ये वळाले.
11वी 12वी तुम्ही कुठल्या कॉलेजला होता?
मी YC कॉलेजला होते सातारामध्ये, यशवंतराव चव्हाण.
आणि तुम्ही 12वीमध्ये कोणती परीक्षा दिली?
मग 12वी नंतर मी 3 परीक्षा दिल्या. एक CET, पुन्हा ट्रिपल मला आठवावं लागेल एक्झाम, पण ट्रिपल समथिंग, कुठली बरं एक्झाम असते ती, आणि आणखी एक PMT exam दिली होती मी. सो ती मेनली आर्किटेक्चरसाठी I think असते. येस, सो या 3 एक्झाम्स दिलेल्या आणि मग CET through मी BAMSला घेतलं ॲडमिशन.
तुम्ही या शाळेत होता तेव्हा तुम्हाला कोणते शिक्षक जास्त आवडायचे?
हां, <laughs> बरं, मला शिक्षक कोणते जास्त आवडायचे? हा व्हिडिओ आता सारे शिक्षक पाहणार आहेत, सो प्लीज मला यशने विचारलेला आहे प्रश्न आणि जर मी तुमचं नाव घेत नसेल आणि हा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर मला माफ करा. <laughs> तसे मला सारे टीचर्स सरस्वती शाळेतले.
दीदी, तुमचा प्रवास कसा होता भारतापासून अमेरिकेपर्यंत? म्हणजे तुम्ही कसा गेला तिथपर्यंत?
भरपूर सारं स्ट्रगल होतं. माझी इच्छा होती आधीपासूनच ग्लोबल लेवलला काम करायची. सो मी प्रयत्न केले स्कॉलरशिप मिळवण्याचा, पण स्कॉलरशिपसाठी मी 2 वर्ष प्रयत्न केले आणि स्कॉलरशिप मेरिट स्कॉलरशिप नव्हती, पण त्या स्कॉलरशिपमध्ये थोडासा भ्रष्टाचार झाल्यामुळे त्या स्कॉलरशिपचा प्लॅनच मी ड्रॉप केला, कारण खूप सारे प्रोटेस्ट वगैरे सुरू झाले मुंबईमध्ये मंत्रालयात वगैरे.
पण तो भाग वेगळा आहे. पण मी प्रयत्न आधीपासूनच करत होते. पण मग पुन्हा मी जॉब करत होते. 4.5 वर्ष मी ॲज अ डॉक्टर काम केलं कॅज्युअलिटीमध्ये, इमर्जन्सी रूममध्ये, हॉस्पिटल्समध्ये. आणि त्यानंतर मला एक जॉब ऑफर आली मुंबईमध्ये मेडिकल एडिटर म्हणून काम करायची मल्टीनॅशनल कंपनीमध्ये. सो त्यावेळेस माझं क्लिनिकल प्रोफेशनपासून IT profession म्हणजे MNCमध्ये काम करण्याचं संधी मला तशी मिळाली फार्मास्युटिकलमध्ये. आणि तिथून मग जेव्हा मी ही लास्ट कंपनी जॉईन केली, तिथून मग मला सुपरवायझर, मग मॅनेजर आणि मग डिरेक्टर लेवलला असं प्रमोशन होत गेलं. जो मग माझा लास्ट रोल होता डिरेक्टर, त्या प्रमोशनसाठी त्यांनी मला US based role होता तो, सो त्यांनी मग मला तिकडे रिलोकेट केलं. मग तसं.
तुम्ही BMS करण्याचाच का निर्णय घेतला?
सो टू बी ऑनेस्ट, डेंटलला मला ॲडमिशन मिळू शकत होतं, पण मला वैयक्तिक डेंटल आवडत नाही, कारण मला पूर्ण बॉडीचं डॉक्टर बनायचं होतं, फक्त ठराविक भाग नाही.
हां.
सो त्यासाठी मग मी BAMS केलं, कारण MBBSसाठी त्यावेळेस जेवढी फीज लागणार होती, तर माझी इच्छा नव्हती की तेवढा खर्च व्हावा माझ्या एकटीच्याच शिक्षणावर. सो मी BMS केलं.
म्हणजे तुम्ही कुठलं ट्युशन वगैरे लावलेलं का परीक्षेसाठी म्हणजे?
नाही, ट्युशन त्यावेळेस नव्हतं.
मग हां.
आपली जी CET exam असते त्याचा घरीच अभ्यास करून.
अमेरिकामध्ये जॉईन होताना तुमची पॅकेज किंवा सॅलरी केवढी होती?
त्यावेळेस त्यांनी मला $150,000चं पॅकेज दिलेलं. सो ते आत्ताच्या
इंडियन.
करन्सीनुसार एक 1.25 कोटीचं पॅकेज होतं जॉईन होताना.
आणि आत्ता किती आहे म्हणजे जस्ट आत्ता तुमचं प्रमोशन झालं असेल बरं.
सो आत्ता मी भरपूर साऱ्या गोष्टी करते. मला जाऊन 3 वर्ष झाली आहेत. सो मी बऱ्याचशा गोष्टी एकसाथ करते. मी कम्युनिटी बनवली आहे, सो मी नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन पण बनवते. माझी स्वतःची पण एक आम्ही कंपनी काढली आहे, सो त्याच्यामध्येही माझं काम सुरू आहे. आणि पुन्हा माझं फार्मास्युटिकलमध्येही जॉबचं काम सुरू आहे. मी फेलोशिप्स वगैरे करते वेगवेगळ्या कंपन्यांसोबत. सो आता मी माझ्या करिअरला डिवाईड केलं आहे.
कंपनी तुमची कशाची आहे नक्की?
माझ्या कंपनीचं नाव आहे कॅसेलस माकणीकर. कॅसेलस हे माझ्या हजबंडचं लास्ट नेम आहे त्यांचं, आणि माकणीकर माझं लास्ट नेम आहे. सो ती कंपनी आहे ती होल्डिंग्स कंपनी आहे. सो पुढे भविष्यात आम्ही ज्या काही कंपन्या बनवू ती त्याच्या अंडर आम्ही बनवत जाऊ आणि त्याच्या अंडरही लवकरच एक प्रोडक्ट लॉन्च करायचा माझा प्लॅन आहे.
तुम्ही विचार केलेला का मी अमेरिकेपर्यंत पोहोचेल?
नाही, अमेरिका हे it's just too good to be true देश आहे. अमेरिकेचं स्वप्न कोणी पाहत नाही आणि म्हणजे खूप पाहतात, पण मी पाहिलं नाही, कारण शक्य होण्यासारखं स्वप्न ऑलमोस्ट नाही आहे ते. मी बाकी देशांची स्वप्न पाहिली नक्कीच, ऑस्ट्रेलिया, आयर्लंड, पण अमेरिकेचं कधीच नाही. पण येस, काम माझं अतिशय ऑफिसमध्ये चांगलं असल्यामुळे माझी प्रगती होत होत मी तिथपर्यंत पोहोचले.
तुमचं आत्ता राष्ट्रीय तत्व अमेरिकेचंच आहे का आत्ता? म्हणजे
सो माझं नागरिकत्व अजूनही मी इंडियन सिटीझन आहे, पण मला अमेरिकेचं रेसिडेन्सी मिळाली आहे, म्हणजे ग्रीन कार्ड मिळालं आहे. मग ग्रीन कार्ड नंतर पुन्हा मग सिटिझनशिप मिळते. सो ती मला पुढच्या 1.5 ते 2 वर्षामध्ये मिळेल. माझी इच्छा नाही आहे भारतीय नागरिकत्व सोडण्याची, पण करिअरच्या दृष्टीने मला घ्यावं लागेल तिथे मला जर गव्हर्नमेंट जॉब्स करायचे असतील तर.
तुम्ही कोणत्या वर्षाला?
सुरुवातीला शांत असणारा श्रीराज आता व्यक्त व्हायला लागले आणि खूप सारे प्रश्न आता विचारतोय. यश समोर बघ तिकडे. तर असे अनेक विद्यार्थी आहेत आपल्या शाळेचे की ज्यांना काही प्रश्न विचारायचे होते, तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हे दोघं भेटले. चला म्हटलं आपण, त्यांनी पण इच्छा व्यक्त केली की बोलण्याची तुझ्याशी थोडंसं तिथलं जाणून घ्यायचं की तुझा प्रवास जाणून घ्यावा, या हेतून तू इथं आलीस. दुसरी वेळ शाळेत यायची तुझी, तुला देखील खूप हर्ष झाला असेल, आनंद झाला असेल.
नक्कीच, हो.
आणि निश्चितपणे पुन्हा देखील या शाळेच्या ओढीनं पुन्हा येशील.
मी नेहमीच येत राहणार आहे.
अच्छा, तर तुझ्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you, thank you so much.
Thank you.
आणि एक शेवटची गोष्ट मला सांगायची आहे की